एका बँकेत एकच सेव्हिंग अकाउंट असणं पुरेसं आहे असं वाटतंय? मग तुम्ही तुमच्या पैशांचं पूर्ण पोटेन्शियल वापरतच नाहीये. एकापेक्षा जास्त सेव्हिंग अकाउंट्स असणं तुमचं आर्थिक नियोजन सोपं करतं आणि तुमचं उद्दिष्ट लवकर गाठायला मदत करतं. आता कसं हे आपण जाणून घेऊ. अधिक व्याज मिळवा. पारंपरिक बँकांमध्ये व्याजदर कमी असतो, पण हाय यील्ड सेव्हिंग्ज अकाउंट चार टक्क्यापर्यंत वार्षिक व्याज देतात. काही पैसे सहज उपलब्ध ठेवा, पण उर्वरित पैसे एका वेगळ्या हाय यील्ड अकाउंटमध्ये गुंतवा, जेणेकरून वाढ अधिक होईल. वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी स्वतंत्र अकाउंट ठेवा. एक इमर्जन्सी फंडसाठी, दुसरं सुट्ट्यांसाठी आणि तिसरं मोठ्या खर्चांसाठी. यामुळे बचतीचा मागोवा ठेवणं सोपं जातं आणि दुसऱ्या उद्दिष्टांसाठीचे पैसे वापरण्याचा मोह टाळता येतो. काही बँका एका अकाउंटमध्ये बकेट्स तयार करण्याची सुविधा देतात, ज्यामुळे एकाच वेळेस व्याज मिळतं आणि उद्दिष्ट ठरवता येतं. वेगवेगळे फायदे मिळवा. प्रत्येक बँक वेगळ्या ऑफर्स देतात. अधिक व्याजदर, कॅशबॅक किंवा साइन अप बोनस. योग्य प्रकारे निवडून सर्वात चांगल्या सुविधांचा लाभ घ्या. पण लक्षात ठेवा, नवीन अकाउंट उघडण्यापूर्वी मिनिमम बॅलन्स, मासिक शुल्क आणि वारंवार पैसे काढल्यावर लागणारे चार्जेस तपासा. काही बँका महिन्याला सहापेक्षा जास्त व्यवहारांवर फी लावतात किंवा सेव्हिंग अकाउंट चेकिंगमध्ये रूपांतर करतात. म्हणूनच एकापेक्षा जास्त सेव्हिंग अकाउंट्स म्हणजे अधिक फायदे, अधिक नियंत्रण आणि अधिक सुरक्षा. तुमच्या बचतीला आजच नवीन दिशा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoneySocialला फॉलो करायला विसरू नका.